तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आलेलं आहे पार्सल मिशोवरून मागवलेलं. तर माहीला म्हणजे मी तर असं पहिल्यांदाच ड्रेस ब्रेस असं पहिल्यांदाच मागवलेलं आहे. तर माहीला पार्सल बघायची एवढी घाई झाली होती, तिने बघा कसं टराटराच फाडून काढले, कारण की हे पार्सल तिचंच होतं, तिच्याचसाठी होतं हे पार्सल आणि तिनेच चॉईस केलं होतं. तर तिच्या पप्पांनी तिला ते म्हणले की घे, आणि मग त्यांनी दोघांनी मिळून घेतलेला आहे हे पार्सल. आणि इतका छान, मी कपडा फक्त तिथं नाव वाचलं होतं, रियॉनचा होता आणि इतकं छान ड्रेस आहे, इतकं छान. ज्यांना कुणाला मागवायचं असेल त्यांनी खरंच मागवा, कारण की मस्त रियॉनचा कपडा आहे, एकदम मुलायम आहे आणि सॉफ्ट पण आहे भरपूर असा आणि छान आहे बरं का. आता मी काही त्याची जाहिरात बिहिरात करत नाही, पण कपडा छान आहे म्हणून मी सांगते तुम्हाला एक. आणि माहीला तर लई आवडला, पण वडणी त्याची लई छोटीशी आहे. इतका आवडला माहीला, इतका आवडला की भरपूर असा आवडला. पॅन्ट थोडीशी कमी पडती, कारण की ती पॅन्टच तशा टाईपची आहे. कारण की ते माहीला कसं आहे माहिती आहे का, पहिल्यापासून माहीला अशा फुल पॅन्टी घालायची सवय आहे एकदम घोट्यापर्यंत. मग ती ती पॅन्ट आहे ना थोडीशी वरती आहे, म्हणजे ती पॅन्टीची फॅशनच तशी आहे वाटते. मग तिला ते आवडा नाही ती पॅन्ट तशी. तर म्हणलं चल ठीक आहे, आपण पॅन्टेचं काहीतरी जुगाड करूया. आणि बघितल्या बघितल्याच तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच स्माईल आली माहीच्या मस्तपैकी. आणि शाळेतून आली होती नुकतीच ती आणि पार्सल आलं तिचं आणि इतकं भारी, मला तर लई छान वाटलं ते कपडा आणि तीन बघूनच मस्तच वाटलं. तिला म्हटलं पॅन्ट येते का बघ, तर पॅन्ट बघा तिला दाखवते तुम्हाला, एवढी कमी पडत होती पॅन्ट तिला. तर म्हटलं ठीक आहे आपण वरती काहीतरी लावूया, वरती नाही का कमरेला थोडीशी जॉईंट केली पट्टी की मग होत होऊन जाते, कारण की खाली तसा सेम टू सेम कपडा बॉटमला जॉईंट जर करायचा म्हणला तर नाही येणार. आणि तर मी ती जॉईंट केलेलं तुम्हाला दाखवते सुद्धा नंतरून. मागव किती रडत होती माझ्या मागं, घालूनच बघ जा. ड्रेस लय खतरा आहे, मला लय आवडला हा ड्रेस.
तुमची धुवायची का?
दोडक्याची चटणी करून दाखवते, दोडक्याची चटणी ह्याच्यात आता दोडक्याची चटणी करते मी. आता मोहरी पण तडतडली ह्याच्यात. मिरची आणि लसूण कुटलंय मी, लाईट नव्हती त्यामुळं ह्याच्यात.
पाणी ओतून द्या.
तर मी इथं टाकलंय लसूण आणि हिरवी मिरची. ते जिरे आहे पाठीमागं आलेली तुम्हाला वाटत असेल. लसूण हिरवी मिरची टाकली, थोडीशी हळद टाकते आता ह्याच्यात. तर मी ह्याच्यात टाकलेली आहे आता थोडीशी हळद आणि आता हे टाकून घेते खिस दोडक्याचा.
तर बघा आता ह्याला मी चांगलं हे करून घेते. तुम्ही ह्याच्यात काय तुमच्याकडे जेवढं साहित्य आहे ना तेवढं पण टाकू शकता. ह्याच्यात कढीपत्ता टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता, वाटल्यास मटकीची डाळ, मुगाची डाळ भिजवून तुम्हाला वाटत असेल थोडीशी टाकावी तर ती पण टाकू शकताय, छान होते त्याने पण. तर मी अशीच करते, माहीला अशीच आवडते त्यामुळं. कोथिंबीर आहे टाकणार आहे मी ती पण, पण आधी ह्याला शिजवून घेते छान म्हणजे. तर इथं ठेवायचं आहे मला चहा, तर मी चहा ठेवते. किती ठेवायचं हो? आमची माहीबाई आहे ना इथं बाटल्या धुत बसली, पप्पाच्या तिच्या सगळ्यांच्या इथं बाटल्या धुत बसली या, त्यामुळं तिची बाटली माझ्याकडून चुकून पडली तर लय वरडली राव माझ्यावरती. अशी का वरडती ग? बाटल्या धुवायचं काम लागलंय, ती बाटल्या धुती आणि मगच ही करते. शाने आहे बाई माझी तशी लय. बाया इथं चहा राहिला माझा तवर बाईच्या नादात. मी आता इथं चहा करते. बया भुकणी पण हातात आहे ना. बस
कालवण खाणार आहे का तू?
कोण खा की नाही कोणी भीमावाणी, शोधून पहा जगात जगात, शोधून पहा जगात, क्रांतीचा सूर्य ग उगवला त्या
हो.
बाटल्या घ्या
महूगावात.
हम्म?
इकडं तोपर्यंत होती. तर तुम्हाला दाखवते <clears throat> माझ्या मंगळसूत्रचं काय हाल झालंय. हे दिसलं का? अशा वाट्या आहेत माझ्या छोट्या छोट्या दोन.
केस काढ.
कशाला चिटकला?
धरकी धरकी धरकी, लवकर लवकर धर ना.
अशा वाट्या आहेत. माहीला आमच्या लय घाई लागती, लगेच धर धर लवकर. अशा वाट्या आहेत दोन माझ्या छोट्या छोट्या मस्त. आणि किती मणी आहेत हो? दहा आहेत मणी. इथं बघा शिळी भाकरी, रात्रीची चपाती राहिलेली शिल्लक आणि रात्रीची शेवग्याची शेंग खायला लागली ती. पुरती का तेवढी चपाती? आता तुम्हाला चपात्या लाटूस तर पण दम नाही, अजून मला चपात्या करायच्या त्या.
बस बस
हां
बस झालं एवढंच.
जगात क्रांतीचा सूर्य उगवला त्या मयुरा. आणि पप्पाची बाटली बघा वकटी जार झालती. आता माही आहे का नाही ती बाटली बघा किती घासून काढती स्वच्छ. बघा बघा कसलं घासायला लागली ती बाटली. असली घाण बाटली झालती, त्याच्यातच पाणी नेते या.
टोपण बघायचं टोपण.
हां दाखव ग.
हा बघ.
हो का टोपण बघा किती थर चढलाय त्याला.
फुफुट्यातही होतं.
काय फुफुटान काय. बाटली कसली काढली पप्पाची. अव बघू सुद्धा वाटत नव्हती बाटली, बघू सुद्धा. किती स्वच्छ काढली तिनं, सगळी घासली. औषध प्यायला कशी करते बघितलं का माही? सगळं लय बोलती टाळा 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 टाळा, पण औषध पिताना लय नाटकं असतात तिची. चल घे लवकर. ताप येतोय तिला, म्हणजे आता कालपासून मला म्हणती ती माझं डोकं हे थोडंसं हे वाटतंय, डोळं जरा लाल लाल झालं तिचं. म्हणलं लवकर तिला दवाखान्यात न्या, कारण की पुन्हा ताप आली की मग ती झोपूनच राहते. या इथं झोप तिथं झोप, कोंबडीला कसं रोग आल्यावर होतं तसं होतंय ताप आल्यावर.
आता आवाज माझा चांगला झाला.
हां खोकला येतोय, सर्दी झाली, थोडी कोमट कोमट होती दोन दिवस. म्हणलं आणा दवाखान्यात दाखवून तिला लगेच. पी लवकर. सादही घालते लाडके तुला. एक दोन तीन, एक दोन साडेसाडे तीन. अयो तोंडाची चव ना चव घालवती पिकी औषध. वास घेते त्या औषधाचा आधीच खंडीवर. पी पी लवकर. असं धरायचं ना, असं वतायचं असं, आणि लगेच पाणी घ्यायचं वरून.